आजकाल आपण सगळेच इंटरनेट वापरतो. ऑनलाईन शॉपिंग असो, बँकिंग असो किंवा सोशल मीडिया, आपलं जीवन ऑनलाईन जगाशी जोडलेलं आहे. पण जसं ऑनलाईन जगात फायदे आहेत तसे धोकेही आहेत. सायबर हल्ले म्हणजेच ऑनलाईन हल्ल्यांचं प्रमाण हल्ली खूप वाढलं आहे आणि सामान्य नागरिक सुद्धा याचे शिकार होऊ शकतात. आज आपण अशाच काही प्रमुख सायबर हल्ल्यांच्या प्रकारांबद्दल जाणून घेणार आहोत. ते म्हणजे फिशिंग, मालवेअर आणि रॅन्समवेअर. हे नेमके काय आहेत, ते नेमके कसे काम करतात आणि यापासून आपण स्वतःला कसं वाचू शकतो, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम समजून घेऊ फिशिंग म्हणजे नेमकं काय. फिशिंग म्हणजेच ऑनलाईन फसवणुकीचा एक प्रकार आहे, जिथे हॅकर तुम्हाला जाळ्यात अडकून तुमची खाजगी माहिती चोरण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये तुम्हाला बँक, एखादी प्रसिद्ध कंपनी किंवा सरकारी संस्था असल्याचा दावा करणारे ईमेल्स किंवा मेसेज येतात. हे ईमेल्स किंवा मेसेज अगदी खरे असल्यासारखे दिसतात. त्यामध्ये तुम्हाला लिंकवर क्लिक करायला किंवा एखादी फाईल डाउनलोड करायला सांगतात. उदाहरणार्थ, तुम्हाला तुमचं बँक अकाउंट ब्लॉक झाला आहे, लगेच या लिंकवर क्लिक करून माहिती अपडेट करा असा मेसेज येऊ शकतो. तुम्ही त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला एका खोट्या वेबसाईटवर घेऊन जातात, जी बँकेच्या वेबसाईट सारखीच दिसते. तिथे तुम्हाला तुमचं युजर नेम, पासवर्ड किंवा बँक डिटेल्स टाकले की ती माहिती थेट हॅकरकडे जाते आणि तुमचं बँक अकाउंट खाली होऊ शकतं. फिशिंग ईमेल, मेसेज किंवा खोट्या वेबसाईटद्वारे केली जाते. आता समजून घेऊ मालवेअर म्हणजे नेमकं काय. मालवेअर म्हणजे मॅलिशियस सॉफ्टवेअर, म्हणजेच तुमच्या कॅम्प्युटर किंवा मोबाईलमधील हानिकारक असलेले program. Virus, worm, Trojan horse हे मालवेअरचे काही प्रकार आहेत. हे मालवेअर तुमच्या परवानगीशिवाय तुमच्या डिव्हाइसमध्ये घुसतात आणि तुमच्या फाईल्स खराब करू शकतात, तुमची माहिती चोरू शकतात किंवा तुमच्या डिव्हाइसवर नियंत्रण मिळवू शकतात. मालवेअर अनेकदा संशयित ईमेल सोबत आलेल्या फाईल्समधून, खोट्या वेबसाईट्सवरून किंवा पेनड्राईव्हमधून पसरू शकतात. एकदा मालवेअर तुमच्या डिव्हाइसमध्ये शिरलं की ते खूप नुकसान करू शकतं. त्यानंतर समजून घेऊ रॅन्समवेअर म्हणजे नेमकं काय. रॅन्समवेअर हा एक प्रकारचा मालवेअरच आहे, पण तो आणखी धोकादायक असतो. जेव्हा रॅन्समवेअर तुमच्या कॉम्प्युटर किंवा मोबाईलमध्ये शिरतो तेव्हा तो तुमच्या सगळ्या फाईल्स इन्क्रिप्ट करतो, म्हणजेच त्या लॉक करतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या फाईल्स उघडू शकत नाही किंवा वापरू शकत नाही. फाईल्स लॉक केल्यानंतर हॅकर तुमच्याकडे खंडणी मागतात आणि पैसे दिल्याशिवाय तुमच्या फाईल्स अनलॉक करणार नाही अशी धमकी देतात. त्यामुळेच रॅन्समवेअरचा हल्ला झाला की तुमचं खूप मोठं आर्थिक नुकसान होतं आणि तुमच्या डेटात सुद्धा नुकसान होऊ शकतं. आता प्रश्न येतो की आपण या सगळ्या धोक्यांपासून आपण स्वतःला आणि आपल्या ऑनलाईन अकाउंट्सना कसं सुरक्षित ठेवायचं. यासाठी काही सोप्या पण खूप महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. तुम्हाला अनोळखी नंबरवरून किंवा अनोळखी ईमेल ID वरून आलेल्या मेसेजवरील लिंकवर क्लिक करू नका. तुमच्या ऑनलाईन अकाउंटसाठी नेहमी मजबूत आणि वेगळे पासवर्ड वापरा. तसेच जिथे शक्य असेल तिथे two factor authentication on करा. तुमचा मोबाईल, कम्प्युटर आणि तेथील ॲप्स नेहमी अपडेट ठेवा. तुमच्या कम्प्युटर आणि मोबाईलमध्ये चांगला आणि अपडेटेड antivirus software वापरा. त्याचबरोबर तुमच्या कम्प्युटरमधील महत्त्वाच्या फाईल्सचा नियमितपणे बॅकअप घ्या. कोणतीही नवीन ॲप डाउनलोड करण्यापूर्वी त्याची रिव्ह्यू वाचा. ते तुमच्या फोनमध्ये कोणत्या गोष्टींना ॲक्सेस मागत आहे हे देखील तपासा. अनावश्यक परवानग्या देऊ नका. तुमची बँक डिटेल्स, पासवर्ड किंवा इतर खाजगी माहिती कोणालाही ऑनलाईन देऊ नका.
ऑनलाईन जग खूप उपयोगी आहे, पण तिथे अनेक धोके दडलेले आहेत. फिशिंग, मालवेअर आणि रॅन्समवेअर हे त्यापैकी काही प्रमुख धोके आहेत. पण जर आपण जागरूक राहिलो आणि काही सोप्या सुरक्षित टिप्स फॉलो केल्या तर आपण या सायबर हल्ल्यापासून स्वतःचं संरक्षण करू शकतो. त्यामुळे ऑनलाईन जगताना नेहमी स्मार्ट आणि सुरक्षित राहा. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.